नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत भोगीची भाजी. चला तर मग बनवूया. आताच आम्ही मार्केटमधून भाजी घेऊन आलेलो आहे. तर आज मग काय काय आणले पाहूया. कांद्याची पात, गाजर, वांगी, बटाटे, टमाटर, मटरच्या शेंगा, पावटा, फ्लावर, घेवड्याच्या शेंगा, वांगी, हरभरा आणि पावट्याच्या शेंगा. चला तर मग आता आपण भाजीची तयारी करून घेऊ आणि भाज्या सगळ्या आता साफ करून घेऊ. आता आपण मटरच्या शेंगा सोलत आहोत. कांद्याची पात कापून घ्यायची आहे. आता कांद्याची पात जास्त घ्यायची नाही, जेवढी आपल्याला भाजीत लागेल तेवढीच घ्यायची आहे. आता आपल्याला गाजर चिरून घ्यायचं आहे, असं छोटं छोटं. आम्ही घरात चारच माणसं असल्यामुळे छोटे छोटेच बनवणार आहे, छोटीशीच भाजी. वांगं कट करून घ्यायचं आहे. हे मी वांगं काट्याचंच आणलेलं आहे, कारण संक्रांतीला मुद्दा म्हणून काट्याचं वांगं घालतात भाजीमध्ये. हे आता वांगं कट करून झालेलं आहे, ते आता पाण्यात टाकायचं आहे, कारण ते काळं पडत नाही. आता आमच्या भाज्या सगळ्या कट करून आणि साफ करून झालेल्या आहेत. एकूण आता मी अकरा भाज्यांची मिक्स भाजी बनवणार आहे भोगीची. चला तर मग आता बनवूया. कांदा कापून घ्यायचा आहे, टमाटर कापून घ्यायचा आहे. कांदा कापल्यामुळे डोळ्यातून पाणी येत आहे. मी आता हे सगळ्या भाज्या गरम पाण्यातून एक एक आता उकळी काढून घेणार आहे. आता गरम पाण्यातून एक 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 फक्त उकळ काढून घ्यायची आहे.
आता भाजीला उकळीपर्यंत आपण मसाल्याची तयारी करू. याच्यात आपण घालणार आहोत खोबरं, अद्रक, लसूण, भाजलेला कांदा आणि कोथिंबीर, पांढरे तीळ घालणार आहोत आपण. आता आपण मिक्सरला मसाला बनवून घेऊ. आता आपलं वाटण करून झालेलं आहे. आता आपण भाजी बनवायला घेऊ. आता आपण भाजी गाळून घ्यायची आहे. फक्त एकच उकळ दिलेली आहे. आता आपण भाजी बनवणार आहोत, त्याला लागेल तेवढं आता आपण तेल घालायचं आहे. आता आपण कांदा टमाटर आता भाजलेला आहे. आता आपण याच्यात घालणार आहोत आपण जो वाटलेला आहे तो मसाला. आता आपण घालणार आहोत याच्यात मसाला. मसाला घालत आहोत. आपण वाटण केलेलं आहे ते तसं घालायचं. आता तिखट घालायचं आहे चवीनुसार, मीठ घालायचं आहे चवीनुसार, आपल्याला लागेल तेवढंच. आता हळद घालायची. आता मसाला आता मसाला तयार झालेला आहे. आता आपण याच्यात घालणार आहोत भाजी. आता आपण छो थोडंसं पाणी घाल शिपडायचं आहे, असं जास्त नाही घालायचं, आधीच भाज्या शिजलेल्या आहेत. आता आपण एक उकळ काढून घ्यायची आहे. आता ही भाजी अशी मस्त पैकी पैकी शिजलेली आहे, मस्त असं कलर आणि उकळ आलेली आहे. आता आता भाजी बनवून तयार आहे. आता आपली भोगीची भाजी तयार झालेली आहे आणि भाकरी पण बनवून झालेली आहे. तर आपण आता सर्व वाढून घेऊ.
आता आपली भोगीची भाकरी आणि भाजी तयार झालेली आहे. या तर मग खायला.